नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? हे बघा आमचं रान आहे. आता इथून तिथून त्यांनी मका लावली. हा, हे बघा, हे नारळ झाड आहे आमचंच आहे. हो का, हे पेरूचं झाड बाग लावली आता वाटतं. हे बघा पेरू आहे सध्याला. रामफळाचं झाड लागलं आहे बघा इथं. ठीक आहे, ही मका आहे. इथून तिथून बघा, तुम्हाला हिर पण दाखवते. चला बघा, आपण तिकडे जाऊ, पलीकडे साईडला जाऊया. बया गावात किती उगावले. भूल क्या हुई. बघा, ह्याला म्हणतात पेरूचं झाड. हो का, ह्याला म्हणतात पेरूचं झाड, पेरू पेरू. बघा, चल तुम्हाला दाखवते अजून. कलमी पेरू आहेत, म्हणजे मोठे मोठे पेरू असतात ते आहेत बघा. या इकडे तुम्हाला दाखवते. हे तर बघा हिरा आहे. ही आमचा बांधकरी आहे त्या साईडला. ठीक आहे, दाखवते तुम्हाला मी. बघा इथं हिरा आहे बघा, हे हिर आहे बघा. आणि आता बघा शेतीसुद्धा मी करणार बघा इथनं पुढं मस्तपैकी. बघा थोडासा प्रॉब्लेम आहे, ते मी सॉल्व करून घेते. आता हो का, हे आपली हिर आहे बघा. पाणी पण आपल्या हिरेला पाणी पण आहे बघा. हे आहे हिर. आणि हे आपला हे म्हणजे ते काय म्हणतात त्याला, इथून पाणी वाहत होतं पहिलं. जेव्हा आम्ही यायचो ना, आमची माझ्या आई संग यायची, माझ्या घरापासून यायची इथं खुरपायला. काय सांगणार तुम्हाला. हे बघा, हे आहे आपलं हे बांध आहे. पलीकडे डाळिंबाची बाग आहे. काय ह्याची ह्याची बाग आहे, कशाची, द्राक्षाची बाग आहे बघा. म्हणजे त्या लोक दुसऱ्या लोकांची, म्हणजे बांधकरी म्हणतात त्याला, बांधकरी म्हणतात बघा. चला दाखवते तुम्हाला अजून. बघा पेरू किती लागला झाडाला, दाखवते. आता तुम्ही म्हणता ह्या रानात कोण पिकवते, कोण हाय, काय करते, ते सांगते मी सगळं तुम्हाला. हे बघा पेरूला पेरू किती लागले बघा. वाव, गच भरले पेरू बघा. बघितलं ना, पण छोटे छोटे आहेत. चला भावानं बहिणींनो, अजून तुम्हाला काही सांगायचं आहे. हे मी असेच व्हिडिओ काढायला आली आपलं. आता हो का, इथून म्हणजे को टोटल पाच एकर जमीन आहे. त्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत. आणि तो का ती घरं दिसत ना, घरं तिकडं बघा, घरं तिथवर जा आहे जागा. आणि तिकडच्या कोण्यापर्यंत, ते डोंगरापर्यंत, म्हणजे पाच गुंठा जागा आहे आपली. पाच एकर जमीन आहे. सात बारा आठ बारा सगळं माझ्या बापाच्या नावाने आहे. सगळं माझं सगळं आप्पाचं नाव आहे. आता आप्पा आहेत तवरची जमीन माझं आणि माझ्या पोराच्या आणि भावाच्या पोराचं नाव करून घेणार. हे बघा, हे सगळं आता काय बोलणार नाही काय काय गोष्टी. हे बघा, ठीक आहे, तुम्हाला दाखव थांबा.
चला आता तुम्हाला मका दाखवते. इथून तिथून मका लावली या. त्या कोपऱ्यावर जांभळीचं झाड आलं आहे बघा, त्या कोपऱ्यावर तो तिथं नारळ झाड आहे, रामफळ झाड आहे. आता सध्याला ही जमीन कोण करतो कोण नाही हे तुम्हाला सगळं सांगते मी. आणि पण हे आमच्या आप्पाच्या नावावर पाच पाच एकर नाव आहे. तुम्हाला मी सात बारा आठ बारा सगळं काय असेल ते दाखवते, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एकदा दाखवायची बी काय गरज आहे? कोण म्हणत लोकांच्या रानात जाऊन आपण म्हणतो का की आमचं रान आहे म्हणून? आमचं आहे मान माझं आहे. आता ही जमीन माझ्या भावाच्या पोराचं नाव करणार अर्धी आणि याच्या नाव याच्या नाव अर्धी. हे बघा, कारण की मी ह्या क ह्या जमिनीला कष्ट खूप करणार आहे. आता आता मी आहे ना खूप म्हणजे खूप ही करणार आहे बघा. तुम्हाला काय सांगू, हो का, ही मका मका लावली बघा आता. हे बघा, ही मका आहे. तुम्ही म्हणता रान का दाखवते, का आली रानामध्ये, मग रान का नाही करत, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. पण जरा थोडंसं सबर करा. हे बघा, हे आपलं जांभळीचं झाड. तुम्ही रानात आला ना मला भेटायला तर हे तर जांभळ पण तुम्हाला खायला भेटेल. ठीक आहे, चला. हे मका, ह्याला मका म्हणतात बघा. वाव, बघितलं का कसली मका लागली, बघितलं का? आता काय प्रॉब्लेम असतात ना हो. बघा तिकडे गेला बाई. चला मकत नाही जाऊ आपण, मकत ना मकत मग मग जायला लय मजा येते मकत ना, आहे का नाही? चला तुम्हाला बांधा बांधा दाखवते हो का. आता बांध बी नाही तर मला माहिती. चला मकतनं जाते बघा. बघितलं भावानं, हे मका आहे, हे रान आहे बघा, पूर्ण रान आहे. चला तुम्हाला दाख एक तुकडा म्हणजे हे तिथून इथून चालता आली, इकडं पण बाकी आहे मका. दम लागतोय मक्यातनं चालायचं मला तर दम लागतोय एकदम. आणि इथं पण बघा सीताफळ झाड आहे, फोटो काढते ना आता. हो का, इथं बोरीच झाड आहे, ही बोर असतात बघा. बांधा बांधानी बाहेर निघाली बघा. इथं हे रान आहे आपलं. ठीक आहे, कमसे कम पाच गुंठा रान आहे. हो का, आ हो का, असं चिकटा लागतंय बघ अंगाला. हे आमच्या आप्पाच्या नावाने आहे आणि पूर्ण पाच एकर म्हणजे पाच एकर आमच्या आप्पाच्या नाव आहे. आणि आप्पाच्या नाव बी झालं तर काय प्रॉब्लेम नाही, पण अजून आमची वारस म्हणून अजून नावं लावली नाहीत अजून आम्ही. विचार करायची गोष्ट आहे. ते सगळं मी करून घेते. दोन माझ्या मी पकडून तीन बहिणी आहेत, एक भाऊ आहे. आधी आमच्या नावाने करून घेतो. बहिणीला ह्यांना बोलवून घेणार मी, त्यांना पाहिजे असन तर ते येत्यान, नसन तर नाही येणार. हे अजून आमची वारस म्हणून नावं लावली नाहीत अजून ह्या जमिनीत. तर ही नावं बिवं सगळी टाकून घेणार मी. आपण मृत्यूपत्र माझ्या नावाने केलं आहे, म्हणजे मृत्यूपत्र बनवलं ह्या जमिनीचं. आपाच्या मागं पाचीचे पाच एकर जमीन सगळी माझी.
असं दादाने पण सह्या केलेल्या आहेत, पण मला कसं नको काय नको एकदम. ठीक आहे. हो का, ही रान बघितलं का? तर हे सगळं मी करीन, काय ना काय अजून तुम्हाला दाख बरंच काय सांगायचं आहे, पण काय गोष्टी मी सांगत नाही. ठीक आहे. दम लागला बघा, बघा किती मस्त वाटते ना. वाव. चला, हा तुम्ही रानच बघितला तेव्हा तिथून ते कोपरा एक दाखवते तुम्हाला. तर लवकर तुम्हाला ह्याच्याबद्दल मुंबईला जाणार, मुंबईहून पटकन माघारी पण येणार आहे आणि आल्यानंतर शेतीचं काम चालू करते. बरोबर आहे का नाही? कारण चोरायची नाही, आपली जमीन आहे बाबा ही. बरोबर आहे का? हो काही इथं पाईपलाईन आहे, हा कोपरा हो का, इथून तिथून आपली रान आहे. बघितलं का? हा पट्टा सगळा आपला रानाचा आहे. ठीक आहे. चला मग भावानो, हा ब्लॉग मी इथं थांबवते. जाताना अजून थोडासा व्हिडिओ काढते एकदम. ठीक आहे. चला, आजूबाजूच्या लोकांसंग जरा थोडंसं बोलून घेते, मग तुम्हाला सांगते. ठीक आहे. चला, आता आली इथं, आल्यानंतर एका दादाला भेटली. दाखवू का तुम्हाला? का नको?
नको, मला नको.
नको, त्यांना नाही दाखवत. अच्छा, मी आहे त्यांची मुलगी.
हाय, मला माहीत आहे, मध्ये येऊन गेलास तू.
हां, मध्ये येऊन गेले, पण त्याला नंतर थोडंसं काम होतं म्हणून मी थांबली जरा.
हां.
त्याच्यानंतर म्हणलं चला आता झाली फ्री.
आता आम्ही आमचं नाव सांगाव हे आमचं विरोध असते.
हां हां, मग काय एकदम.
तुमचे तसं आमचे तसं शे शेजारी विरोध असते.
हो, मग काय एकदम बिलकुल नाही.
आमचं तुमचं कसं असेल तसं तुम्ही बघा.
कसं सांगायचं आहे बघा आता. हो, मग काय एकदम. तुमचं कुठं आहे रान?
आहे का नाही? ठीक आहे.
तिकडं आहे वय, पलीकडं वय?
पट्टी आमचं हां.
होय. अच्छा, हे आमचे बाजूवाले आहेत, त्यांच्या संग मला बोलाव.
ते पट्टी सगळं आमचंच आहे ते.
हां हां, हीच आपली मका इथून तिथून त्या बागा पण आहे ना इथून, ही पट्टा.
हां, बागा बागापर्यंत ते बागापर्यंत पट्टी.
हां, पट्टा एकदम. बघा इथून त्या बाग आहे ना, बाग तिथून आपलंच आहे बघा. ठीक आहे.
हां, ही ही सांग ही सांगता तुमचंच आहे.
आणि लवकरच आता आपण इथं हे ना, हो का, हे पाहो का, हे खरोख पण आमचंच आहे का ही.
ही सगळं तुमचंच आहे.
हो का, हे सुद्धा आमचंच आहे.
ही कुठपर्यंत आहे?
हां, तो का त्या बांधा पण हे आमचं आहे.
त्या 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 बांधापर्यंत. हां
ते झाड आहे ना, ते दोन माणसं उभा राहिलेत ना, तिथवर आमचं आहे.
हां हां त्यातपर्यंत त्यातपर्यंत त्यातपर्यंत.
म्हणजे पाच एकर जमीन आहे इथून तिथवर एकदम.
हां हां.
माहिती आहे हे सगळं. पण इथं कसं डोंगर बिंगूर आहे, तिथं आपण मस्तपैकी घर बांधू, बंगला बांधू आपण, बंगला.
काही बांधा
लवकरच लवकर बंगला बांधेन स्मिती स्मिता. ठीक आहे. आणि मस्तपैकी असा तुम्हाला नजारा दाखवेन एकदम.
बांधा बांधा.
आपल्या यूट्यूबच्या चॅनल तुमचं सुनेरी अक्षरमध्ये स्मिता सातपुतेचा बंगला. ठीक आहे. ओबी मस्तपैकी गावरान पद्धतीचा एकदम. ठीक आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्यामध्ये.
आमचं फोटो काढलो का त्याच्यात?
<laughs> नाही ना, तुमचं नाही काढलं बघा.
आमचं नको.
म्हणजे ते ते बघा ते झाड, ते माणसं आहेत ना तिकडे दोन बसलेली.
हे तुमचं पट्टी आता असा ते माणसं उभं राहिले ना आमचे, तिथपर्यंत तुमचीच आहे,
हम्म, हम्म. हां हां, बघा जे तिथून दोन माणसं उभं आहेत ना, तिथून बघा, तिथून जे हा पट्टा एकदम तिथं म्हणजे कमसे कम पाच एकर आपलं रान आहे. ठीक आहे.
तुमचीच आहे.
लवकरच आपण खुशखबर तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. तोपर्यंत सबर करो, मिठा फल मिळत आहे.
शाल घरं बांधून राहावं की त्याला का आमचंच तर का तुम्ही बांधून राहा.
हां बांधणार की मी घर, मी माझं स्वतःचं घर बांधीन, आहे का नाही? पोरीचं बापाचं पा पोरीचं हा काय पूर्ण आहे का नाही?
आणि बे भीत आहे का आपल्याला? भीती आहे का?
हां बरोबर आहे का नाही भावांनो? माझ्या बापाचं रान आहे, पाच एकर रान आहे, पाच एकर.
बरं का
नाद नाही करायचा कोणी. आता कसं मध्ये मी चाललो होतं ह्याचं काम, पण जर आपला प्रॉब्लेम आला थोडासा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी जरा थांबली. पण आता आपल्याला आपलं चॅनल पण भूक खूप मोठं आहे.
ते बाय, तुमचा विचार तुमचं, आम्ही बोलावं तर काय, शेजारी कसं असते, कोणाची बी विरुद्धच असते.
हां बरोबर मामा, हो मग काय एकदा, हो ते तर आहेच ना हो.
तुमच्या मनगड साहेब
अका माझ्या बापाचं अजून सात बारा आठ बारा नाव आहे
हा तुमच्या नावावर निघतंय सगळं,
सगळं, माझं उतारा बितारा सगळं कालच मी सगळं उतारा काढल्यात सगळं.
सगळं तुमच्या नावावर निघतंय सगळं.
आता मी जाऊन माझ्या बो माझ्या बहिणीचं, माझं, भावाचं जाऊन सगळं काढणार एकदम.
कर्जा निघतंय, कर्जा निघतंय, सगळं निघतंय तुमच्या नावावर,
कर्ज पण निघते माझ्या रानावर, मस्तपैकी कर्ज काढून मस्तपैकी शेती करीन चांगली, बागायत लावीन, द्राक्षाची बाग लावीन, असं मस्त मस्त लावीन एकदम, नाद नाही करायचा.
सगळं तुमच्या राहणार, सगळं सगळं निघ.
म्हणून माझ्या पाहुण्याला घेऊन आले. पाहुण्या म्हटलं चला पाहुणा तुमचं दुकान जात एक तास दोन तास बंद राहून द्या, चला माझ्यासाठी. मग आली पाहुण्याला घेऊन. करणार गोरीत भेटलं तर चांगली गोष्ट आहे, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? आपल्या एवढं मोठं चॅनल आहे, सगळं गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे.
बरं का बाय, काढून मुंगी जिरत नाही, कोडीनं काय बी जिरते.
हां हो मग काय, हे माझ्या बापाला दारू पाजून हे केलंय ना. हां बरोबर आहे का नाही?
बघा बघा तुमची तुम्ही.
सात बारा आठ बारा सगळं सगळं आमच्या आपाच्या नावाने आहे.
हो
मी ती पोस्टरला लावून त्या पोस्टर माझं तुम्ही व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
आम्ही बाय, आम्ही सांगावं तरी शेजारी सांगितले, आमच्या नावावर नको.
हां नाही नाही आम्ही काय बोळ्यान दूध पितोय काय? आता झालं आठ आठ दिवस झाले मी येईन येईन म्हणते, पण याला टाईमच नाही भेटला मामा मला. हे काय एवढं?
आमच्या ना आम आमच्या नातू म्हणलं आलंय म्हणलं शेजारी बघायला लागले, बघा.
हां हां मग काय येतं ना. आता जाते दोन तीन दिवसासाठी मुंबईला जायचं आहे मला, काम आहे म्हणून. त्याच्यानंतर येते महागारी.
बरं
मग करूया मीटिंग बिटिंग जरा, आहे का नाही?
हां,
चला मामा, तुमचं काय टेन्शन, काय नाव म्हणलं तुमचं? नका सांगू ह्याचा येईन.
माझं नाव सांगू नको त्याच्यात, सांगू नको, सांगू.
नाही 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 सांगत, थांबा एक मिनिट थांबा तुम्ही जरा. हे बघा आता तुम्हाला सगळं दाखवलं, तिथून हे रान दाखवलं, हे रान दाखवलं, हे सगळं केलंय बघा. हे सगळं रान आहे आपलंच आहे, मका लावली.
हे सगळं पोरं उभं राहिलं, तुमचे पोरं उभं राहिले तिथपर्यंत तुमचं.
होय जायचं बिरवाला. हां बघा तिथं ते पोरं उभं राहिलं तिथं आमचंच आहे बघा, तिकडं दोन आहे. तुम्हाला दाखवते, चालत चालत गेली असती पण आता इथं बघा, हे पण हे खरोख आहे. ह्या खडकाव पण रान बनवू शकतो, असं काय नाही करायला गेलं, पण ह्या खडकाव आपलं घर बांधू शकतोय. ह्या खडकाव घर बांधीन आणि असंच मी इथून तिथून मी रान बघत बसीन. कसं काय मुंबईच्या घर आपल्या ह्यासाठी विकायचे, ह्याच्यामुळं मी तुम्हाला आजपर्यंत सांगत नव्हती का विकायचे का विकायचे. तर आपल्या मुंबईचं घर विकून हे आपलं जमीन हाय एवढी मोठी पाच एकर, मुंबईला का आहे ढेकळं आहे का मुंबईला? हे बघा आपलं गावात माहिती काय, इथं आपलं घर बांधू मस्तपैकी एकदम नो टेन्शन. चला पाहू ना, आमच्या पाहुण्याला मी घेऊन आले, पाहुणा लय भारी माझा, माहिती आहे का? पाहुण्याला पुरगी बघायची व असं तर सांगा बाई आमच्या पाहुण्याला. एक व्हिडिओ काढते आमच्या पाहुण्यासाठी, लय भारी पाहुणा आहे आमचा, दारू बिरू तसलं काय पेत नाही व. आला ग बिचारा, आला माझ्या त्यावर आला, कुठं चल म्हणते येतं ग माझ्या संग, माहिती आहे का? पाहुणा दमाने हा, रस्ता खराब आहे जरा, यायचा जायचा थोडासा. चला भावानं बघा ही आपली जमीन.
बघितला का? हे बघा. चला आता ह्याच्यावर आपल्याला तुम्हाला बरंच काय सांगायचं आहे. आपली जमीन आहे, आपलं घर आहे मुंबईला, मुंबईचं घर विकणार आहे, ह्याच्यासाठी विकणार आहे, तेच तुम्हाला दाखवायचा आपण प्रयत्न करते की मुंबईचं घर का विकते आणि मग इकडचं इकडं काय करते. कारण का मला एकुलता एक पोरगा, भावाला पण एकुलता एक पोरगा, भावाचं मला चांगलं आहे करून घेतो, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, अजून काय गोष्टी तुम्हाला सांगणार आहे नंतर सांगेन दुसऱ्या ब्लॉकमध्ये. चला बाय. आता हा ब्लॉक मी इथं थांबवते कारण जास्त मोठा करायला पण आवडत नाही. ठीक आहे, चला बाय बाय.